नमस्कार, मी आरती अतुल पठाडे. माझ्या कवितेचं नाव आहे आता जगू तरी कुणासाठी, आता जगू तरी कुणासाठी. तुझ्या कुशीत राहण्याची मजाच वेगळी होती. ती हिरवा शालू पांघरलेली मायेची ऊब होती. लहान मोठी सर्व तुझ्या अंगणात खेळत होती. तुझ्यासोबत राहून कधीच आईबाबांची आठवण येत नव्हती. दिवस उगवला की काम सुरू व्हायचं, पण कधी मावळायचा कळतही नसायचं. सुरू करायचो पेरणी अन अंगावर पडायच्या सरी. पोटाची भूक भागवण्यासाठी तूच तर होता आमचा सोयरी. मोडक्या घरात राहत होतो तरीही खूप खुश होतो. बायको आणि मुलांना सर्व सुख मिळण्याची स्वप्न पाहत होतो. नेहमीप्रमाणे कामासाठी बाहेर पडलो होतो. दिवस मावळत होता, पावसाचा जोर वाढत होता. मुलं वाट बघत असतील या आशेने घरची ओढ लागली अन अर्ध काम सोडून घराकडे वाट वळवली. वाटेत थांबून मुलांसाठी वाटलं काहीतरी घेऊ. खूप आनंद होईल जेव्हा मुलं म्हणतील बाबांनी आणला खाऊ. वाट संपली अन हे काय, घराची झालेली रांगोळी. घर नाही तर तिथे दिसते फक्त माती. संपली माझी सगळी नाती गोती. कुठं गेलं माझं छोटंसं गाव, जिथे होता आमचा ठाव. कुठं गेली माझी बायको आणि मुलं, आता सगळं माझं आयुष्य संपलं. हातातली खाऊची पिशवी हातातच राहिली. निसर्ग, तू संसाराची एक पण निशाण नाही ठेवली. मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलंस त्यांना. कुठे अन कसा शोधू मी माझ्या पाखरांना, कुठे अन कसा शोधू मी माझ्या पाखरांना. एवढा कसा निर्दयी वागलास तू आमच्यासाठी, एवढा कसा निर्दयी वागलास तू आमच्यासाठी. आता जगू तरी कुणासाठी, आता जगू तरी कुणासाठी. धन्यवाद.